नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodies life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ आहे ना, म्हणजे माझं कसं हळदी कुंकू आहे आणि मी कसं सजावट करते घरामध्ये, तर ह्या व्हिडिओमध्ये ना हे सगळं काही मी ना तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि काय काय म्हणजे मी वापरणार आहे डेकोरेशनसाठी वगैरे, तर ते काही सगळं मी ना तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. म्हणजे तुम्हाला पण आहे ना जर हळदी कुंकू असलं तर तुम्ही पण आहे ना ही आयडिया घेऊ शकता आहे. तर आता सुरुवातीला मी काय केलं आहे, म्हणजे मला आहे ना ह्यावेळेस आहे ना वेगळं काहीतरी दरवेळेस मी करते. म्हणजे तुम्ही ना याच्या पहिलेचे माझे हळदी कुंकाचे ब्लॉग बघा, खरंच खूप छान झालेले आहे आणि मी दरवर्षी गेम वगैरे ठेवत असते, तर ते पण आहे ना तुम्ही बघू शकतायत, मी लिंक नक्की देईल. तर आता इथे आहे ना मला ना ह्यावेळेस सूप म्हणजे सूपचं डेकोरेशन करायचं होतं, तर ते करणार आहे मी आणि ते पुढे जाऊन मी तुमच्याबरोबर शेअर करेलच. म्हणजे आता सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलं हे जे मी आहे ना प्रिंट काढून आणलेली आहे. तर आता मला आहे ना वेळ नव्हता ॲक्च्युली, मला नाही तर आहे ना सुपावर आहे ना असं डिझाईन करायचं म्हणजे ना चित्र काढायचं होतं मेन म्हणजे कलर देऊन, पण आता तेवढा वेळ नव्हता माझ्याकडे, म्हणून मग मी ना डायरेक्ट आहे ना आता आहे ना त्याच्यावर प्रिंट करणार म्हणजे करणार आहे ते ते तुम्हाला दाखवेलच मी पुढे. पण आता इथे काय चालू आहे, तर आता इथे मला बाहेर आहे ना हळदी कुंकाचं असं आहे ना थोडंफार आहे ना लावायचं होतं. तर रुचिकाने तयार केलं होतं मला, पण ते काही आवडलं नाही म्हणून मग मी ते परत काढलं आणि मग मी तिला म्हटलं की तू आहे ना ह्या दोन्ही साईडने अशा माळा लाव, म्हणजे हे जे स्टिकर आहे ना ते पण आहे ना मी प्रिंट काढून आणलेलं होतं हळदी कुंकाचं. तर मग वरती ना असं व्हाईट राहत होतं, मग तिला म्हटलं एकतर तू आहे ना असे व्हाईट माळ लाव किंवा पतंग वगैरे काढ, कारण की ना ते तसं छान नव्हतं दिसत. म्हणजे तिने ना पूर्णच आहे ना तिथे माळा लावलेल्या होत्या, तर ते एवढं काही छान दिसत नव्हतं. मोठे काढ फक्त थोडेसे, म्हणजे दोन बसतील असे एवढेच, म्हणजे वेळ वाचल.
ताई,
हा इकडे या ना, काका कपडे घालतायत इकडे.
इथं करणार आहे तुम्ही हळदी कुंकू?
नाही ग बाई, पेंटिंग करायची ते तिकडे हॉ बाहेर लावायचं ते
अच्छा, इथं सजवताय. दरवाजाच्या बाहेर का?
तर हे बघा फायनली आहे ना हे रेडी झालेलं आहे. म्हणजे कसं दरवाजाच्या बाहेर मला तिथे भिंतीला लावायचं आहे वेलकमसाठी, म्हणजे कळेल की ते हळदी कुंकासाठी बनवलेलं आहे. तर त्याचनंतर आहे ना मी कसं स्वयंपाकाने म्हणजे किचनमधलं आवरत होती, तर मग मी रुचिकाला सांगितलं की इथे ना सूपला आहे ना असा पूर्ण आहे ना ब्लॅक कलर दे, कारण की ना मला ब्लॅक कलरमध्येच करायचं होतं, म्हणजे कलरफुल वगैरे आहे ना असं मला करायचं नव्हतं. म्हणून आहे ना मग इथं रुचिकाला आहे ना मी हा असा एक पूर्ण कलर करायला लावला ब्लॅक. आणि त्याच्यानंतर आहे ना ही जी बाई तुम्हाला मी मग अशी सुरुवातीला दाखवलेली होती तर ती ना आता आहे ना कट करून आहे ना याच्यावर लावलेली आहे. म्हणजे फेविकॉल म्हणा किंवा दुसरा आपण आहे ना ग्लू आपण आहे ना याच्यावर वापरू शकतो, तर ते लगेच चिटकतं. तर आता ते व्यवस्थित झालेलं आहे. आणि दुसरं सूप म्हणजे दोन सूप आणलेले होते मी, छोटं आणि मोठं. तर मोठ्या सूपवर मग मी ते केलं आणि छोट्या सूपवर आहे ना मला आहे ना हे असं करायचं होतं, म्हणजे खण साडी म्हणजे जे जेवढे आपले ना आपण सवासीन आहे ना जेवढं आपण आहे ना परिधान करतो ना ते सगळं काही मला इथे ठेवायचं होतं. आणि त्याच्यानंतर मला तिथे आहे ना दागिन्यांचा डब्बा पण ठेवायचा होता, तो पुढे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच. त्याच्यानंतर आता इथे मी जे सूप तयार केलेलं होतं तर तिथे ना रांगोळी वगैरे काढून घेते मी आणि बाहेर पण आहे ना मला रांगोळी काढायची होती. तर आता इथे ना मी ना जे ब्लाऊज पीस आहे त्याचे ना खण करून घेते मी. तर आता इथे तीन खण करणार आहे, म्हणजे आतमध्ये आणि बाहेर तीन. तर असं आहे ना ठेवून मग मी याच्यावर रांगोळी काढणार आहे. तर ती पण कशी काढणार आहे ते पण दाखवते. म्हणजे घरामध्ये मी फुलांची काढणार आहे आणि बाहेर आहे ना जस्ट फक्त आहे ना तांदूळ किंवा गव्हापासून आहे ना मी ते करणार आहे. तर ते तुम्हाला कळेलच म्हणजे बाहेर म्हणजे जेव्हा दाखवेल मी. तर आता इथे हे करून घेते आणि त्याच्यानंतर भिंतीला आहे ना मला पतंग लावायचे होते. ते मी रविवार पेठेतून आणले होते, मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवले होते तुम्हाला. तर बघू शकता हे जे मी पतंग आणलेले आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना दुसरी याला आहे ना आसरी म्हणतात, पण तुम्ही काय म्हणतात ते मला सांगा. म्हणजे त्याला ना दोरी अडकवलेली असते पतंग उडवताना. तर ते मला छोटे छोटे भेटलेले होते, मग ते पण मी घेऊन आलेली होती. तर रुचिकाला म्हटलं पहिले तू हे पतंग लाव आणि त्याला आहे ना खालून आहे ना असं म्हणजे आपण कसं पतंग उडवताना हे करतो तर तसं ते चिटकव. आणि त्याच्यानंतर ही मी छत्री आणलेली होती, मला फार आवडली म्हणून आहे ना मग मी ती दोन घेऊन आली. पण आहे ना मी फक्त आता इथे एकच लावली, एक ठेवून दिली मी, कारण की मग ते ना दुसरीकडे जर लावली असेल ते कसं खूप भरले भरलेलं वाटलं असतं, म्हणून मग मी फक्त एकच लावली. तर बघू शकता आता इथे मी ना रांगोळी काढते छानपैकी ना फुलाने पहिले हे करून घेतलं. आणि मी दिवाळीच्या वेळेस पण म्हटली की मी फुलं आहे ना असे कट करून घेते, कारण की ना आपण जेव्हा फुलं आहे ना पाकळ्या करतो ना तेव्हा ते काळं काळं असतं बघा पाकळ्यांच्या पाठीमागे, मग जेव्हा आपण असे ते फुलं टाकतो ना ते काळं काळं दिसून येतं. म्हणून आहे ना कधी पण ना फुलं आहे ना असे ना कात्रीने कट करून घेऊ शकता किंवा सुरीने पण करून घेऊ शकता, म्हणजे ते काळं काळं आहे ना दिसणार नाही. आणि आपण जेव्हा फुलांची रांगोळी काढतो ना तेव्हा खूप छान दिसते, परफेक्ट अशी दिसते रांगोळी. म्हणून मी ना आता इथे ते करून घेते. तोपर्यंत रुचिका आहे ना पतंग लावून घेते, त्याचबरोबर म्हणजे ती थोडंफार शूटिंग पण करते आहे माझं.
आणि ह्यावेळेस आहे ना गेम पण आहे ना मी खूप छान ठेवलेले आहे, दोन गेम ठेवलेले आहे, तेही मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर आता इथे ना मी ना म्हणजे ह्यावेळेस आहे ना हंड्याचं ठरवलेलं होतं, म्हणजे रुचिकाने इथं केलं पण मला ते काही आवडलं नाही. म्हणजे मला आहे ना थोडंसं फार उंच हवं होतं, म्हणून मग मी तिला ते पूर्ण काढायला लावलं. आणि मग म्हणजे आपण माठ वगैरे ठेवतो बघा, तर त्याचं आहे ना घडूसनी का काय म्हणतात तुम्ही माहिती नाही मला, पण मी ते आणलं आणि मग त्याच्यावर तिला म्हटलं हा हंडा ठेव, म्हणजे ते वर खाली होईल तर ते छान दिसेल. सो मग पहिले ना हे तांब्याचं ठेवलं आणि मग पितळाचं. तर आता हे जे काही आहे ना म्हणजे तांब्याचे म्हणजे हंडे आणि ते ना ते माझ्या लग्नातले. आणि हा जो सगळ्यात छोटा दिसतो ना तुम्हाला तो माझ्या लहानपणचा आहे. म्हणजे लहानपणचा म्हणजे मी लहानपणी त्याच्यात पाणी भरायचे. ॲक्च्युली ते माझ्या मम्मीच्या लग्नातलं आहे, म्हणजे कन्यादानामधलं आहे ते. सो ते मी घेऊन आलेली होती माझ्या माहेरवरनं खरंच. तर आता आहे ना म्हणजे खूप दिवसापूर्वीच आणलेलं होतं ॲक्च्युली मी ते, पण त्याचं मी आता आहे ना ह्यावेळेस आहे ना म्हटलं डिझाईन करूया म्हणजे आपण फुलांची. तर बघू शकता मला ह्या पद्धतीने हवं होतं, पण रुचिकाने ना एकदम आहे ना असं जवळजवळ केलेलं होतं, तर ती फुलांची डिझाईन काही दिसत नव्हती. सो मग म्हणून मग ते परत काढून आहे ना ते व्यवस्थित असं केलं. तर ते कसं वाटलं डेकोरेशन मला नक्की सांगा फुलांचं माठातलं म्हणजे. आणि आता इथे कोपऱ्यामध्ये ना हे दि दिवे आणलेले होते मी दिवाळीच्या वेळेस, ते तुम्ही बघितलेच असणार आहे, ते दिवाळी झाल्यानंतर मला भेटलेत ते. सो मग आता इथे ना मी ते डेकोरेशन करते फुलांचं. तर पूर्ण म्हणजे घराचं काही डेकोरेशन मी काय केलेलं आहे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी काय डेकोरेशन केलं आहे हे तुम्हाला दिसलं आणि म्हणून आहे ना पुढचा व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. पुढच्या व्हिडिओमध्ये सगळं काही डेकोरेशन घराचं मी काय काय केलं ते दिसणार आहे. आणि बायका जेव्हा येतील तेव्हा गेम कशा खेळणार आहे, हेही हळदी कुंकाचा कार्यक्रम, हे सगळं काही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर हा तर व्हिडिओ बघाच पूर्ण आणि पुढचा व्हिडिओ पण आहे ना नक्की बघा. तर बघू शकता आता इकडची रांगोळी झालेली आहे माझी. आणि ह्या कोपऱ्याला पण आहे ना मी तुम्हाला मगाशीच म्हटलं मी ते सूपचं केलेलं आहे. आणि हे दोन कमळ आहे ना मी घेऊन आलेली होती, जेव्हा फुलं आणले ना पुण्यातनं तेव्हाच आहे ना ही दोन कमळाची फुलं पण मी घेऊन आलेली होती. तर ती छान अशी ना छोटं काचेचे दोन कटोरे होते तर त्याच्यात ठेवलेलं आहे. म्हटलं छान राहतील असे दोन तीन दिवस ते पाण्यामुळे. तर बघू शकता आता इथे मी ना ते मी तुम्हाला म्हटली होती की मी दागिन्यांचा जो डब्बा आहे तो ठेवलेला आहे. तर ते सगळं काही तुम्हाला आहे ना छानसं असं आहे ना पुढच्या व्हिडिओमध्ये मी सगळं पूर्णपणे दाखवेलच तुम्हाला. तर आता इथे हळदी कुंकाचं ताट मी तयार करून घेतलेलं आहे, म्हणजे तयार करतीये म्हणजे मी. तर आता ह्या वेळे म्हणजे मी प्रत्येक वेळेस ह्या वेळेसच नाही प्रत्येक वेळेसच आहे ना मी ना पान सुपारी असं काही देत नाही किंवा फूल देत नाही. तर आहे ना मी ना हे जे पान असतं कुटलेलं पान ते मी देते, कारण की बायका कसं मग लगेच खातात. जर पान सुपारी असं जर दिलं तर बायका ते खात नाही, फेकण्यावारी जातं. आणि फुलं पण, फुलांचा पण असा काही उपयोग होत नाही, त्याच्यामुळे मी फुलं पण देत नाही. आणि आता बघू शकता ही तीळपापडी मी घरी बनवलेली होती, तर मग आता ती पण आहे ना मी भरून घेते आहे.
आणि वडी म्हणजे हे जे लाडू आहे हे यांनी आयते आणलेत, मी लाडू नाही बनवले. तर आता हे सगळं काही ताट आहे ना मी हळदी कुंकाचं हे मी रेडी करून घेते आहे. आणि त्याचबरोबर अत्तरदानी, परत गुलाबदानी हे सगळं काही आहे ना छान असं भरून घेतलेलं आहे मी. आणि आता ताट ताट रेडी करून घेते मी. आणि कसं वाटलं माझं हळदी कुंकाचं ताट हेही मला सांगा. आणि छानशा अशा कळ्या घेऊन आलेली होती मी मोगऱ्याच्या, मला फार आवडतात खरं. मी फक्त आता हे डेकोरेशनसाठी ठेवते मी फक्त फुलं. तर चला आता इथं टेबल रेडी झालेला आहे माझा हळदी कुंकाचा. वाण पण मी काय देणार आहे हेही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेलच. पण आता इथं मी गेमचं पण आहे ना प्रिपरेशन करून ठेवलेलं आहे, मी काय गेम खेळणार आहे. तर आता इथे ना सगळं काही सामान आणून ठेवलेलं आहे मी, हेही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तर नक्कीच कळेल. बायकांनी कशी गंमत केली आहे, म्हणजे काय गंमत आली आहे गेम खेळताना, हेही तुम्हाला सगळं काही पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तर आता इथे ना माझ्याकडे पिवळी रांगोळी संपलेली होती, तर म्हणजे ना मी ना खरंच रांगोळी ठेवत असते, पण नेमकी ना ती संपली, तर मी इथं प्रणिताला आणायला लावलेली होती. तर मग शेवटी फक्त एवढंच राहिलेलं होतं रांगोळीचं हे करायला. तर मग आता तिथे मी रांगोळी आहे ना काढून घेते आहे, म्हणजे मला फक्त टिपके द्यायचे होते रांगोळींचे. सो मग ते करून घेते. हेअर वॉश करायचं होतं मला, तर ते पण आहे ना मी करून घेतलेलं आहे. सगळं काही रेडी झालेलं आहे. जस्ट फक्त आता आहे ना मला आहे ना म्हणजे माझं स्वतःची तयारी करायची आहे. आणि केस केस सगळीकडे जिथं मी सगळं काही आवरलं आहे, पण ते आता केस धुतलेत ना मी, सो मग ते सा सारखे पडलेले होते, मग ते साईडला करत होती खरं तर मग मी. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये ना मी सगळं काही तुम्हाला आहे ना मी कसं डेकोरेशन केलं हे दाखवलं तुम्हाला. आणि आता पुढच्या व्हिडिओमध्ये पूर्ण घरामध्ये काय काय केलं हे दाखवणार आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम, बायका गेम कशा खेळणार हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तर पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका.